आज विधानसभेमध्ये पंचेचाळीस दिवसांनी
येणाऱ्या एकशे तेहतीसाव्या सार्वजनिक गणेशोत्सवाकरता गणेशोत्सवाचा कार्यकर्ता म्हणून या उत्सवाला राज्य मान्यता द्यावी या ही मागणी केली होती व उत्सवाचे सर्व जे निर्बंध आहेत ते मुक्त करून चोवीस तास उत्सवाला परवानगी द्यावी. पुणे शहराच्या उत्सवाला ज्या पद्धतीने जी ट्वेंटीच्या वेळेस सजवलं गेलं होतं, पंढरपूरच्या वारीसारखं नियोजन केलं गेलं होतं, त्या पद्धतीचे नियोजन करण्याकरता शासनाने शंभर कोटी रुपये द्यावे अशी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी मागणी केली होती. त्याला सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांनी राज्य मान्यता या उत्सवाला दिली असं घोषित केलं आणि उत्सवाचे सर्व निर्बंध मुक्त करून या उत्सवाला शंभर कोटी नाही पाचशे कोटीपर्यंतचा निधी सुद्धा या उत्सवाला दिला जाईल असं राज्य सरकारतर्फे जाहीर करण्यात आलं. लोकमान्य टिळकांनी चालू केलेला हा उत्सव ज्या स्वातंत्र्याला स्वातंत्र्याकरता समाज संघटित व्हावा याकरता चालू केलेला उत्सव आज सामाजिक विधेयक हा पार पाडतोय. धर्म, संस्कृती, परंपरा विकसित करणारा हा उत्सव जवळजवळ देशातून विदेशातून लाखो पर्यटक ह्याकरता येतात. ह्या उत्सवाला राज्य मान्यता असावी हा जो मांडलेला आज मी औचित्याद्वारे मांडलेला मुद्दा ह्याला आज मान्यता मिळालेली आहे. आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार व राज्य सरकार यांचे मी आभार मानतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि आशिषजी शेलार यांनी पूर्ण शासनाची ताकद, महायुतीची ताकद या उत्सवाच्या मागे लावली जाईल आणि सर्व निर्बंध मुक्त केले जातील आणि पाचशे कोटीपेक्षा जास्त निधी या उत्सवाला सरकार देईल अशी ग्वाही दिली.